तेलंगणामध्ये काँग्रेस पक्षात अंतर्गत कलह सुरू असल्याचं वृत्त आहे. पक्षाच्या दहा आमदारांनी बंद दाराआड बैठक घेतली, ज्यामुळं काँग्रेसच्या गोटात चिंता निर्माण झाली. आमदारांमधील वाढत्या असंतोषाला शांत करण्यासाठी मुख्यमंत्री रेवंत रेड्डी हे त्यांच्या सर्व मंत्र्यांसोबत कमांड कंट्रोल सेंटरमध्ये बैठक घेणार आहेत. असंतुष्ट आमदार हे मंत्री पोंगुलेटी श्रीनिवास रेड्डी यांच्यावर नाराज असल्याचं सांगितलं जात आहे. परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेऊन मंत्री पोंगुलेटी श्रीनिवास रेड्डी यांनी मुख्यमंत्र्यांनी बोलवलेल्या बैठकीला उपस्थित राहण्यासाठी पालेरचा दौरा रद्द केलाय. मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांनी अधिकाऱ्यांच्या बैठकीला उपस्थित न राहण्याचे निर्देश दिले आहेत. यावरून पक्षातील मतभेदाचं गांभीर्य दिसून येत आहे. स्थानिक स्वराज्य संस्था आणि एम एल सी निवडणुकीपूर्वी आमदारांनी केलेल्या कोणत्याही बंडामुळे जनतेत चुकीचा संदेश जाऊ शकतो, अशी भीती काँग्रेस हायकमांडला आहे. आमदार अनिरुद्ध रेड्डी यांच्या फार्म हाऊसवर काँग्रेसच्या दहा आमदारांची बैठक झाली, ज्यामुळं पक्षातील अंतर्गत मतभेदांच्या बातम्यांना बळ मिळालं. बैठकीला उपस्थित असलेल्या आमदारांमध्ये नैनी राजेंद्र रेड्डी, भूपती रेड्डी, येनम श्रीनिवास रेड्डी, मुरली नाईक, कुचुकुल्ला राजेश रेड्डी, संजीव रेड्डी, अनिरुद्ध रेड्डी, लक्ष्मीकांत दोंती माधव रेड्डी आणि बिर्ला इलाय्या यांचा समावेश होता. काही काँग्रेस आमदारांच्या गुप्त बैठकीनंतर निर्माण झालेला वाद लपवण्याचा प्रयत्न करताना नगर कुर्नूलचे खासदार मल्लू रवी म्हणाले की ही फक्त एक डिनर बैठक होती. विरोधी पक्ष हा मुद्दा अतिशयोक्तीपूर्ण करण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप त्यांनी केला. नवी दिल्लीत पत्रकारांशी बोलताना काँग्रेस खासदार म्हणाले की आमदारांची बैठक कोणत्याही फार्म हाऊसवर नाही, तर I T C Kohinoor इथं झाली. त्यांनी असंही स्पष्ट केलं की दहा आमदार रात्रीच्या जेवणाला उपस्थित राहणार होते, परंतु फक्त आठ आमदार उपस्थित राहिले. आपण सर्व आमदारांशी वैयक्तिकरित्या बोललो असल्याचं मल्लू रवी यांनी सांगितलंय. त्यांनी बंडखोरीची कोणतीही शक्यता पूर्णपणे फेटाळून लावली. मल्लू रवी यांनी आरोप केलाय की विरोधी पक्ष त्यांच्या सोशल मीडिया हँडलद्वारे लोकांना दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतायत. दरम्यान असंही म्हटलं जात आहे की बैठकीला उपस्थित असलेल्या सर्व आमदारांकडून तेलंगणा काँग्रेस स्पष्टीकरण मागणार आहे. तेलंगणा काँग्रेसच्या एका वरिष्ठ नेत्याने सांगितलं की राज्य नेतृत्व आमदारांकडून स्पष्टीकरण मागण्याची शक्यता आहे. जर असं केलं नाही तर पक्ष कार्यकर्त्यांमध्ये चुकीचा संदेश जाईल. यातील बहुतेक असंतुष्ट आमदार हे बी आर एस मधून काँग्रेसमध्ये आलेले आहेत. या आमदारांनी गेल्या वर्षी चंद्रशेखर राव यांच्या भारत राष्ट्र समितीचा राजीनामा दिला आणि काँग्रेसमध्ये प्रवेश केला. गेल्या वर्षी मार्च आणि जुलैमध्ये लोकसभा निवडणुकीपूर्वी दहा बी आर एस आमदार आणि किमान सहा विधान परिषद सदस्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता.